मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की एक काम करा, तुम्ही या बापाबरोबर ना या मुलालासुद्धा आतमध्ये टाका. तेव्हा घरातील सर्वजण घाबरतात. रिया खूप मोठा स्टँड घेते आणि म्हणते, काय मूर्खपणा आहे हा, याला का आत टाकायचंय पण? मग इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुझ्या बापानेच कंप्लेंट केली आहे की रवीने आणि त्याच्या बापाने फसवलंय आणि याने जबरदस्ती तुझ्याबरोबर लग्नसुद्धा केलंय. मग आता रियाच्या तळपायाची आगच मस्तकात जाते आणि ती विचारते, काय हो, यांनी कंप्लेंट केली आहे ना? आणि यांनी जर कंप्लेंट केली असेल तर मी आहे ना तुमच्यासमोर, यांनी कुठे मला किडनॅप वगैरे केलंय? आणि एक सांगा सर, मी कंप्लेंट केली आहे का? मी तक्रार दिली आहे का तुमच्याकडे की या मुलाने मला किडनॅप केलंय म्हणून? नाही ना. तेव्हा सत्या म्हणतो तेच तर. तेव्हा आता शलाकाला समजतं रिया तर गायकवाडांचीच बाजू घेते म्हणून ती ओरडते आणि विचारते, काय ग, काय शहाणपणा करतेस का जास्त? अगं तुझा डॅडा ना सगळं काही मॅनेज करेल, तू फक्त खरं बोल. तेव्हा रिया तिचा हात झिडकारते आणि विचारते, काय गं मम्मा, काय मॅनेज काय करायचं आहे ना? मी सांगतेय ना, जे करते ती मी माझ्या मर्जीने केलंय, मला काय कोणी किडनॅप वगैरे केलं नाही आणि ना माझ्याशी कोणी जबरदस्ती लग्नसुद्धा केलं. आणि हो, रवी हा माझा नवरा आहे. म्हणून आता ती लगेचच आता गायकवाडांची किंवा रवीची बाजू घेत तिच्याच आईवडिलांना खूप बोलू लागते आणि सगळ्यांनाच अगदी धमकावून सांगते की माझ्या रवीला कुणीही म्हणजे कुणीही हात लावायचा नाही. ते सर्वजण धक्क्याने तिच्याकडे पाहतच राहतात. मग आता तरीही विक्रांत हा म्हणत असतो की साहेब कसं आहे ना, माझी मुलगी या रवीच्या दबावाखाली येऊन हे सगळं बोलतीये, तुम्ही ना या रव्याला अगोदर आतमध्ये टाका, म्हणजे तो ना सगळं काही अगदी कबूल करेन. तेव्हा सगळ्यांनाच आता विक्रांतचा खूप म्हणजे खूपच राग आलेला असतो. मग आता रिया खूप रडत असते आणि त्यानंतर म्हणते की हो, माझ्यावर दबाव टाकला जातोय ना, पण तो रवीकडनं नाही तर या दोघांकडून, असं म्हणून ती तिच्या आईवडिलांकडेच आता बोट करते. अहो, या दोघांनी माझं लग्न अशा मुलाशी ठरवलं ना जो मुलगा कधीच मला आयुष्यात आवडणार नाही आणि आवडत सुद्धा नव्हता. मला अजिबातच त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं आणि म्हणूनच मला हे पाऊल उचलावं लागलं. त्यामुळे मी जे काही केलंय ना ते फक्त आणि फक्त माझ्या मर्जीने केलंय, समजलं? तेव्हा आता सर्वांनाच रियाची बाजू पटत असते, तर सुधाकर रावसुद्धा धक्क्यानेच रियाकडे पाहत असतात. त्यानंतर आता शलाका आणि विक्रांतच्या मात्र तळपायाची आगच मस्तकात जाते. विक्रांत म्हणतोय, रिया जरा गप्प बस आणि निघ घरी. मग आता रिया म्हणते की नाही डॅड, मी अजिबात तुमच्या घरी येणार नाही, कारण आता त्या घराशी माझा काही एक संबंध नाही. आता रियाने रवीसाठी घेतलेला स्टँड पाहून सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. मग त्यानंतर आता रिया जरा शांत होते आणि म्हणते की डॅड, माझं लग्न ना आता रवी बरोबर झाले, मी त्याला सोडून आता कुठेही येणार नाही आणि तुमच्या घरी तर नाहीच नाही. तेव्हा सत्या आणि रवीला आता खूपच बरं वाटतं, कारण आता सर्वांसमोर तिने आता तिचं मत मांडलेलं असतं, ते सुद्धा अगदी परखडपणे. आणि सुधाकर राव हे या प्रकरणामध्ये अजिबातच दोषी नाही आहेत हे सुद्धा इन्स्पेक्टर साहेबांना समजलेलं असतं. तर पुढे आता शलाका रडत असते आणि म्हणते, अगं रिया, आम्ही तुला जन्म दिलाय, अगं लहानपणापासून तुला जे जे हवंय ना ते सगळं दिलंय, तू जे जे मागशील ते ते तुझ्यासमोर अगदी हजर केलंस. अगं तुझ्या डॅडाने तुझ्यासाठी काय काय नाही केलं आणि त्याचे एवढे तू चांगले पांग फेडलेस का? आता रियाला त्या गोष्टीची जाणीव करून दिल्यानंतरही रिया तिच्या मतावर मात्र ठामच असते आणि म्हणते की मम्मा प्लीज मला काही सांगू नकोस. तर आता रवीच्या घरातील सगळेजण फक्त रियाकडे पाहत असतात, कारण रिया आता अजून पुढे असं बोलल्यानंतर आईने काय स्टँड घेते हे सगळ्यांना बघायचंच असतं. पुढे आता शलाका रडतच विचारते, काय गं तू अशी पळून गेली, लग्न केलं आणि तुझ्या अशा पळून जाऊन लग्न करण्यामुळे विक्रांतची मान खाली जाईल, एवढा साधा विचार तुझ्या मनात नाही आला का गं? तेव्हा रियाला सुद्धा आता वाईट वाटतं. ती म्हणते, सॉरी, पण तुम्ही दोघांनीही माझ्या मनाचा विचार केला का नाही ना, मग मी तरी का तुमच्या मनाचा विचार करू? आता सुधाकर राव हे रियाकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता विक्रांत विचारतो, मला एक सांग मनापासून, अगं तू या भिकारड्यांच्या घरात एक दिवस तरी राहू शकतेस का? अगं एक लक्झरियस घर, त्याचबरोबर न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये तू लहानाची मोठी झाली आहेस, सगळ्या सोयी सगळे कम्फर्ट तुला अगदी इझिली अवेलेबल झाले आहेत, ते पण अगदी जन्मापासून. पण अगं यांच्या घरामध्ये पावला पावलावर तुला नुसत्या ॲडजस्टमेंट कराव्या लागतील. अगं तुझा जो एक दिवसांचा खर्च आहे ना तो सगळ्यांच्या महिन्याचा खर्च आहे आणि त्यातून सुद्धा हे लोक काय करतात तर सेव्ह करतात पैसे, असं म्हणून तो सुधाकर रावांची आणि गायकवाडांची असणाऱ्या परिस्थितीची रियाला जाणीव करून देत असतो. तरीही रिया ऐकण्याचं नावच घेत नाही. मग आता तो म्हणतो, ओके रिया, हे बघ, आपण इथे काही बोलायला नको, तू घरी चल, शांत बस जरा, मग मी तुला समजावून सांगतो. तो शलाकाला म्हणतो, चल मी गाडी काढतो, तू रियाला घेऊन ये. मग रियाला ओढत ओढतच आता शलाका घेऊन चाललेली असते. तेव्हा रिया म्हणते, नो मम्मा, नो मम्मा, असं म्हणून ती आता तिचा हातच झिडकारते आणि मी येणार नसल्याचं सांगते. मग आता विक्रांत तिच्यावर जोरात ओरडतो, अगं रिया काय चाललंय काय तुझं? तेव्हा तीच अजून मोठ्याने म्हणते, अरे डॅडा तुझं काय चाललंय तू सांग ना. अरे तुला कळत नाही का डॅडा, माझं आणि रवीचं अगदी रीतसर लग्न झालंय. तेव्हा रियाने असं म्हटल्याबरोबर शलाका आणि विक्रांतच्या डोळ्यात आता पाणी येत. मग पुढे आता ती म्हणते, आमच्याकडे लग्नाचं सर्टिफिकेट सुद्धा आहे. मग पुढे आता ती म्हणते, सगळ्यात महत्त्वाचं, मी काय डॅडा आता लहान आहे का? अरे कायद्याने लग्न करण्यासाठी मी आता एलिजिबल आहे आणि माझं वयसुद्धा आहे तेवढं आता. आणि आता मी रिया विक्रांत ढवळीकर नाही तर रिया रवी गायकवाड आहे, असा रवीवर हक्क दाखवत तिच्या आईबाबांनाच ती सुनावत असते. आणि रियाचं हे बोलणं ऐकून सगळेजण म्हणजे सुधाकर राव, त्याचबरोबर शलाका, विक्रांत हे धक्क्यानेच पाहत असतात. तर इन्स्पेक्टर साहेबसुद्धा आता काहीच करू शकत नसतात, कारण रियाचं आता लग्नाचं वय झालेलं असतं आणि त्याचबरोबर ती सर्वांसमोर स्टेटमेंट देत असते की सुधाकर राव किंवा रवीने मला जबरदस्तीने अजिबात लग्नासाठी प्रोत्साहित केलं नाही.
किंवा मला कुणी किडनॅप वगैरे केलं नाही. मी माझ्या मर्जीने लग्न केलं आहे रवीबरोबर आणि आमच्या दोघांचं एकमेकांवर तितकंच प्रेम आहे. गायकवाडांकडून मला कोणताही प्रेशर आलेला नाही, असं सरळ सरळ ती इन्स्पेक्टर साहेबांना सांगते. मग आता पंकज आणि देविका हे सुद्धा गालातच हसतात. आता रिया ऐकतच नाही, कितीही समजावून ती अजिबात घरी येतच नाही. हे पाहून विक्रांतच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो रागातच रिया म्हणून तिच्यावर आता तो रागातच हात उचलतो. तेवढ्यातच इन्स्पेक्टर साहेब समोर येतात आणि म्हणतात, ओ विक्रांत सर, अहो काय करताय काय तुम्ही? कारण रिया म्हणते ना तशी ती सज्ञान आहे आणि तिने प्रेम केलंय आणि तिने तिच्या मर्जीने लग्नसुद्धा केलंय. तिला त्या लग्नापासून कोणताही त्रास होणार नाही ही जबाबदारी गायकवाडांनी घेतली आहे ना. आणि आता कायद्यानुसार तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही त्यांना वेगळंसुद्धा करू शकत नाही. आम्ही सर्व काही सर्टिफिकेट पाहिले आहे आणि देवळात तशी नोंदसुद्धा आहे या दोघांनी लग्न केल्याची. त्यामुळे आता आपल्याला तिचं ऐकावंच लागेल. तेव्हा विक्रांत आणि शलाका हे दोघेही अगदी गप्प बसतात, ते काहीच बोलत नाही. मग रिया आता मोठ्यानेच म्हणते, हो तुम्हाला ना माझं ऐकावंच लागेल. तरीही विक्रांत ऐकत नाही, तो शेवटचा प्रयत्न करून पाहतो. तो म्हणतो, साहेब कसं आहे ना, या फाटक्याच्या प्रेशरमध्ये येऊन माझी रिया असं बोलत असेल. अहो माझी मुलगी अशी नाही आहे, ती असं करणारच नाही. मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतोय, तुम्ही ना याला अगोदर आतमध्ये टाका, अशी धमकीच आता विक्रांत इन्स्पेक्टर साहेबांना देतो आणि पुढे आता तो FIR सुद्धा लिहून घ्यायला सांगतो. तेव्हा हे ऐकून आता सर्वांनाच जबरदस्त असा धक्का बसतो की विक्रांतने अजून काही ॲक्शन घेतली तर करायचं काय. पण आता गायकवाडांच्या बाजूने एक पॉझिटिव्ह स्टँड असतो, तो म्हणजे रियाचं स्टेटमेंट, कारण रियाने स्वतःहून रवीबरोबर लग्न केलेलं असतं. मग त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब हे विचार करतात आणि म्हणतात, आपण FIR करून त्याला आतमध्ये सुद्धा टाकला असता तरीही कोर्टामध्ये तुमची मुलगी हीच साक्ष देणार उद्या की तिने तिच्या मर्जीने लग्न केलंय, मग आपण काय करू शकतो या केसमध्ये? आणि तिने असं केलं तर कोर्टामध्ये केस ही डिसमिस होईल आणि तुमचीच इज्जत जाईल साहेब, मग काय करणार आहात? आता यावर एकच पर्याय आहे, तो म्हणजे दोन फॅमिली एकत्र येऊन तुम्ही यावर सोल्युशन सुचवा. तेव्हा सत्या आता खूप वेळ सगळ्यांची गंमत पाहतो आणि म्हणतो, हे पहा साहेब, मला तर माहिती आहे हे काही संपणार नाही, तोपर्यंत तुम्ही ना अगोदर माझ्या बापाला सोडवा, कारण माझ्या बापाने काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा निरूपासुद्धा म्हणते, हो हो, अगोदर यांना सोडवायलाच हवं. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेबांचा सुद्धा नाईलाज होतो. आता विक्रांतने कितीही प्रेशर टाकलं, कितीही पैसे दिले तरीही त्याचा काही उपयोग होणार नसतो, कारण सत्या त्याचबरोबर रवी आणि रियाची बाजू ही खरी असते. गायकवाड हे निर्दोष असतात आणि म्हणूनच इन्स्पेक्टर साहेब हे म्हणतात की देशमुख ऐका, सुधाकर गायकवाडांना सोडा तुम्ही. तेव्हा आता सगळ्यांच्या जीवात जीव येतो. तर विक्रांत सुधाकरकडे खूप रागात पाहत असतो. तेव्हा आता सुधाकर रावांना फायनली सोडण्यात येतं. तर सत्या पुढे जाऊन बाप ए बाहेर ए बाहेर असं म्हणतो. मग त्यानंतर आता इन्स्पेक्टर साहेब सुधाकर रावांना एका रजिस्टरवर सही करायला सांगतात. तेव्हा ते बिचारे अगदी शांत शांत असतात आणि सगळेजण म्हणतायत ना तसंच आपलं करत असतात. त्यावेळी विक्रांत आता सुधाकर रावांकडे खूप म्हणजे खूप रागात पाहत असतो. तेव्हा आता सर्वांना अगदी आनंद झालेला असतो, कारण सुधाकर राव हे सुटलेले असतात. तेव्हा शलाका आता शेवटचं विचारते, काय गं रिया, सांग ना मला, तू खरंच घरी येणार नाही आहेस का? तेव्हा आता ती म्हणते की नाही मम्मा, मी नाही येणार घरी, अगं माझं लग्न झालं रीतसर रवीबरोबर. मग आता शलाका रडत असते आणि म्हणते, रिया तुझ्या या निर्णयाचा ना तुला अगदी आयुष्यभर पश्चाताप होत राहील, एक ना एक दिवस तू आमच्याच घरी पुन्हा येणार आहेस, हे ना आता तू लक्षात ठेव. तेव्हा रियाला रडू आवरत नाही. तर विक्रांतसुद्धा रडतच म्हणतो, हे बघ आता तू तुझ्या कर्माची फळं भोगायला ना तयार राहा आणि काही झालं ना मग कॉल कर, मी तुझ्या फोनची नक्कीच वाट पाहिन. रियाला सांगत एक आई वडील म्हणून ते तिला शब्द देतात की हे बघ, काहीही झालं तरी आम्ही तुझ्यासोबत आहोत आणि तुला तुझ्या निर्णयाचा नक्कीच पश्चाताप होऊन तू एक दिवस आमच्याकडे येशील. कारण त्यांनाही त्यांच्या मुलीची खूप काळजी असते आणि त्याच प्रेमापोटी ते रियाला सांगत असतात की चल, पण रिया ऐकतच नसते. त्यानंतर आता शलाका आणि विक्रांत हे दोघेही रागातच तेथून जातात. तर रिया मात्र खूप रडू लागते आणि त्यानंतर सुधाकर रावांकडे पाहत तिला रडूच आवरत नसतं, कारण आता तिच्यामुळे खरं तर सुधाकर रावांना एवढं काही भोगावं लागलेलं असतं, त्यांचा अपमान होऊन त्यांना जेलमध्ये जावं लागलेलं असतं. तेव्हा रवी लगेचच म्हणतो, पप्पा I am really very sorry, मला माफ करा तुम्ही. सुधाकर राव तरीही एकदम गप्प गप्प असतात, ते त्याच्याबरोबर बोलतच नसतात. एकदम ते टेन्शनमध्ये आलेले असतात की या रव्याने हे काय करून ठेवलं आहे, कारण विक्रांत हा माझा अगदी जानी दुश्मन आहे आणि दुश्मनाच्या मुलीबरोबर याने लग्न केलं, आता पुढे कसं होणार, सगळं घर डिस्टर्ब होणार. या विचाराने सुधाकर राव हे अगदी हादरून गेलेले असतात. मग आता रवी पुन्हा पुन्हा माफी मागत असतो की पप्पा करा ना मला माफ, प्लीज करा ना. तेव्हा सुधाकर राव एक शब्दसुद्धा त्याच्याबरोबर बोलत नाहीत आणि ते रागातच आता तेथून निघून जातात. तेव्हा आता त्यांच्या पाठोपाठ निरूपासुद्धा ओ थांबा असं म्हणून जात असते. त्याचवेळी आता देविका आणि पंकज अगदी सर्वांनाच ॲटिट्यूड दाखवत तेथून जातात. मग सत्याला आता टेन्शनच येतं की आपला बाप खरंच मनातून खूप दुखावला गेला आहे, आता याला समजवायला हवं, याला सांगायला हवं, व्यवस्थित सावरायला हवं. कशी तरी याची समजूत काढून आता रियाचा यांनी स्वीकार करायलाच हवा. काहीही झालं तरी रिया आता त्या घरची सून आहे असा सत्या आता विचार करत असतो. तर मीरा खूप टेन्शनमध्ये येते. मग त्यानंतर रिया रडतच रवीकडे पाहते तेव्हा रवीसुद्धा तिला धीर देतो. मग आता सत्यासुद्धा मीराकडे पाहता तिच्या चेहऱ्यावर सुद्धा काळजीच असते की आता बाबा खूप चिडले आहेत, आपल्याबरोबर एक शब्दसुद्धा बोलले नाही आहेत, करायचं काय? तर आता गायकवाडांच्या घरातील सर्वजण आता तिथे सोसायटीजवळ आलेले असतात. मग आता सत्या मीरा पुढे, त्यांच्या पाठीमागे रवी आणि रिया आणि त्यानंतर देविका पंकज व सुधाकरराव निरूपा ह्या सगळ्या जोड्या आता तिथे आलेल्या असतात ना, तेव्हा आता सोसायटीतील सर्वजण त्यांच्याकडे अगदी आश्चर्याने पाहतात. मग आता सगळेजण आपापसामध्ये कुजबुजू लागतात, बघा बघा आले ते. तेव्हा एक ताई म्हणतात, हो ना, सकाळपासून तर सुधाकर राव हे जेलमध्येच होते आणि सर्वजण त्यांना सोडवण्यासाठी तिकडे गेले होते पोलीस स्टेशनमध्ये, पण आम्हाला खरंच माहीत नव्हतं सुधाकर रावांसारखा एवढा सज्जन माणूस असं वागेल म्हणून. मग आता तेथे असणारे माणसं म्हणतात, ओ वहिनी, आजकाल कोण काय करेल आणि काय करणार नाही हे सांगता येत नाही. तेव्हा सुधाकर रावांचा तेथे अपमान होतोय हे आता त्यांना सहन होत नसतं आणि घरातील सर्वांना सुद्धा या माणसांचा राग आलेला असतो. पण आता निरूपा म्हणते, ओ तुम्ही ना अजिबात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही चला बरं, असं म्हणून ती सुधाकर रावांना आता घरी घेऊन जायला निघते. तर आता सर्वजण त्यांच्या पाठीमागे जात असतात. तर मध्ये सुधाकर राव आता थांबतात. आता यांना नक्की झालं काय हे आता कुणालाच कळत नसतं, त्यामुळे सर्वजण त्यांच्याकडे पाहतच राहतात. तेव्हा आता निरूपा विचारते, काय हो, काय झालं तुम्हाला, तुम्ही असं मध्येच का थांबलात? त्यावेळी सुधाकर राव आता म्हणतात, ए पंकज ऐक, पटकन ना बादलीभर पाणी घेऊन ये. तेव्हा पंकज विचारतो, पाणी कशाला आता पप्पा? मग त्यावेळी आता निरूपा विचारते, हो काय बोलताय तुम्ही, कशाला कशाला पाणी हवंय तुम्हाला? तेव्हा सुधाकर राव म्हणतात, ऐकलं ना पंकज, पाणी घेऊन ये पटकन. तेव्हा तो म्हणतो, पण पप्पा प्लीज हो, असं का करताय? तेव्हा सत्या, रवी, मीरा आणि रियाला धक्काच बसतो की नक्की यांना पाण्याचं करायचंय काय. त्यानंतर निरूपा पंकजला खुणावते, अरे जा बाबा, ये पाणी घेऊन. मग आता पंकज म्हणतो, हो हो आणतो. तर आता सर्वजण सुधाकर रावांकडे पाहत असतात. निरूपाला तर आता खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण ते काहीही झालं तरी आता ऐकणार नाही आहेत याची जाणीव तिला तर झालेली असते. मग त्यानंतर पंकज आता बादलीभर पाणी घेऊन येतो. तेव्हा सर्वांना प्रश्न पडतो, आता या पाण्याचं हे करणार काय? तेव्हा सुधाकर रावांना आता आठवत असतं की कशाप्रकारे सकाळी जेव्हा चौकशीसाठी मला पोलीस हे घेऊन चालले होते तेव्हा माझ्या मनात किती अपराधीपणाची भावना होती. मी चुकीचा नव्हतो तरीही पोलीस मला घेऊन गेले खरं तर, आणि लोकांच्या त्या नजरा माझ्यावर कशाप्रकारे अगदी टीकाच करत होत्या आणि मी खूप मोठा काहीतरी गुन्हा केला आहे, कुणाला तरी मारलं आहे अशा नजरेने ते माझ्याकडे पाहत होते. मुळेच त्यांचं मन त्यांना खात असतं की आत्तापर्यंत मी एवढा सत्याला जीव लावला, सत्यावर विश्वास ठेवला तरीही सत्याने माझं ऐकलं नाही आणि हे सगळं कारस्थान रवीला करायला सांगितलं, त्यामध्ये मीराने सुद्धा साथ दिली आणि याचंच त्यांना खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर त्यांना जेलमध्ये टाकल्याचा तो प्रसंगसुद्धा आठवत असतो आणि रियाने ज्या प्रकारे आता तिथे सांगितलेलं असतं की माझं आणि रवीचं अगदी रीतसरपणे लग्न झालंय आणि लग्नाचं आमच्याकडे सर्टिफिकेटसुद्धा आहे, हे सगळं आठवून त्यांच्या डोळ्यातून आता खळखळा पाणी वाहू लागतं. त्या गोष्टीचा खूप त्रास झालेला असतो त्यांना, पण आता काळजावर दगड ठेवत ते आता बादली उचलतात आणि आपल्या डोक्यावर ओतून घेतात. तेव्हा सर्वजण आता विचारतात, पप्पा हे काय करताय तुम्ही? सत्यासुद्धा पुढे जातो आणि विचारतो, अरे बाप काय चाललंय काय तुझं? तेव्हा सत्या आता लगेचच सुधाकर रावांचे पाय पकडतो आणि बाप प्लीज असं करू नकोस ना रे, तुझं काय चाललंय नक्की? अरे तू स्वतःला एवढा त्रास करून का घेतोस असं आता विचारत असतो. तेव्हा मीरा आणि रूपासुद्धा आता सुधाकर रावांना म्हणत असतात की प्लीज असं करू नका. तेव्हा आता सत्या पुन्हा एकदा म्हणत असतो की काय चालले अरे बाप तुझं? तरीही सुधाकर राव ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नसतात. तेथे असणारे सोसायटीतील सर्वजण आता एकमेकांकडे पाहत आश्चर्याने विचारतात की काय झालं यांना, यांनी असं डोक्यावर पाणी ओतून का घेतलंय? मग रिया आणि रवीला या गोष्टीचा खूप त्रास होत असतो की आपल्या चुकीची शिक्षा एवढी मोठी आपण न भोगता आपला बाप भोगतोय. मग आता ते दोघेही रडत रडत एकमेकांकडे पाहतात. तर निरूपाला सुद्धा आता वाईट वाटत असतं, कारण सुधाकर रावांना काही झालं तर तिलाही ते अजिबात पचत नसतं. ही या गोष्टीचं खूप म्हणजे खूप दुःख झालेलं असतं. तेव्हा आता सत्याही त्यांच्या हातातून बादली खेचून घेण्याच्या प्रयत्नात असतो, परंतु सुधाकर राव आता त्याला बाजूलाच ढकलत असतात. आत्तापर्यंत सत्यावर एवढं प्रेम केलं पण तो माझ्याबरोबर खोटं बोलला, त्याला खोटं बोलायची काय गरज होती? आजपर्यंत त्याने माझा अपमान केला त्या ढवळीकरने आणि त्याच्याच मुलीला, तीच मुलगी रवीबरोबर लग्न करून घरात आली आहे. सत्याला त्याला पाठिंबा देण्याची काय गरज होती? मला एकदाही विचारावंसं वाटलं नाही का? आता वाटत असतं. त्यानंतर आता सत्या पुन्हा पुन्हा ती बादली घेण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु सुधाकर राव त्याला बाजूलाच आपले ढकलत असतात. आता बादलीतलं सर्व पाणी आता डोक्यावर ओतून घेतल्यामुळे ते पाणी संपतं आणि ते बादलीच खाली टाकून देतात. आत्तापर्यंत एवढं हताश झालेलं, निराश झालेलं सुधाकर रावांना कुणीही पाहिलेलं नसतं. त्यांचं वेगळंच रूप इथे पाहायला मिळतं. त्यामुळे सर्वजण आता खूपच घाबरतात, त्यांना खूपच त्रास होत असतो. तेव्हा ते आपले बिचारे खाली बसतात आणि खूप रडत असतात. त्यावेळी सत्या समजावतो, बाप अरे बाप ऐक ना माझं, तू असं वागू नकोस ना रे बाप, प्लीज जरा सावर की स्वतःला प्लीज. मग आता सर्वजण त्यांना आपापल्या परीने समजावू लागतात. तेव्हा सुधाकर राव अगदी लहान मुलासारखं खूप म्हणजे खूप रडत असतात. सत्याला आपल्या बापाच्या डोळ्यातील हेच पाणी पाहवत नसतं, कारण आपल्याकडून चूक तर झाली आणि ती मान्य करायला हवी असं सत्याला वाटत असतं. पण आता सुधाकर राव ऐकूनच घेत नसतात.
मग आता तेच म्हणतात की काय चूक झाली रे माझ्याकडनं, मी माझ्या मुलांना संस्कार करण्यामध्ये तरी कुठे कमी पडलोय. तेव्हा आता पंकजसुद्धा रडत असतो, कारण त्यालाही आता वाईट वाटलेलं असतं. तो म्हणतो नाही पप्पा, तुम्ही संस्कार करण्यामध्ये नाही कमी पडलात. मग आता सुधाकर राव हे रडतच म्हणतात, का हा दिवस माझ्या आयुष्यात आला. तेव्हा रिया आणि रवीलाच आता खूप गिल्टी फील होत असतं. तर निरूपा म्हणते नका ना एवढं मनाला लावून घेऊ, अहो तुमचं ऑपरेशन झालं ना, तुम्हाला त्रास होईल हो. मग पुढे आता ते म्हणतात एवढा मोठा धोका तेही माझ्याबरोबर, मोठा निर्णय घेताना एकदासुद्धा मला सांगावंसं वाटलं नाही. आता हे सगळं दुःख मी कसं सहन करायचं, जिथे पदोपदी माझा अपमानच होणार आहे तिथे, कारण ज्याच्यावर मी विश्वास दाखवला तेच माझ्याबरोबर असे वागले. तेव्हा रवी म्हणतो पप्पा प्लीज तुम्ही असं का बोलताय अहो. तेव्हा निरूपा आता रव्याला झापते आणि म्हणते रव्या अजिबात मध्ये बोलायचं नाही, तू एक शब्दसुद्धा तोंडातून काढायचा नाही, एकदम गप्प बसायचं. मग आता सुधाकर राव हे म्हणतात निरूपा अगं त्याची चूक नाही आहे ग, चूक ना या दोघांची आहे असं म्हणून ते सत्या आणि मीराकडे बोट करतात. अगं या दोघांनी आपल्याला विश्वासात न घेता खरंच खूप मोठं पाऊल उचललं. मग आता मीरालाच वाईट वाटतं आणि ती म्हणते नाही हो बाबा, मी तर तुम्हाला असं म्हटल्याबरोबरच मीरा सत्य सांगणार. इतक्यात आता सुधाकर राव म्हणतात तू अजिबात माझ्याशी बोलूच नकोस ग, कारण तुझ्यावर मी खूप मोठा विश्वास टाकला होता, पण तू विश्वासाच्या लायक नाही आहेस, कारण तू एवढं मोठं पाऊल उचललं. मग आता त्यांच्या डोळ्यासमोरून ते प्रसंग जातात की आजचा दिवस खूप चांगला आहे आणि ती श्रीखंड आणायला गेली होती, यासाठीच या दोघांचं लग्न झालं म्हणूनच ही गोडाधोडाचं जेवण बनवणार होती. त्याचबरोबर मला सांगितलं सत्यासाठी ही मंदिरामध्ये मी अभिषेक घालायला चालले आहे, परंतु आता तिने मंदिरात कशासाठी सत्याला बोलवलं होतं तर तिकडे त्या रवीचं आणि रियाचं लग्न लावण्यासाठी. सगळं ऐकून आता त्यांना खूपच वाईट वाटतं आणि ते म्हणतात आजपर्यंत फक्त मीराच या घरामध्ये अशी व्यक्ती होती की जी माझ्याबरोबर सगळं काही शेअर करायची, परंतु तिनेच माझा विश्वासघात केला. त्यांना खटकत असताना त्यामुळे ते तिचा आता तिरस्कार करू लागतात. तुम्ही दोघेही हे जे काही वागला आहात ना त्यामुळे तुम्ही बाप म्हणून घेण्याचा अधिकार आता गमावला आहे असं सुधाकर राव खूपच रागात सत्या आणि मीराला म्हणतात, त्याचबरोबर रवीला आणि रियाला सुद्धा. तेव्हा हे ऐकून आता इकडे देविका आणि पंकज एकमेकांकडे पाहतात, कारण आता सगळं काही देविकाच्या मनासारखं झालेलं असतं आणि देविकाही हसतच पंक्याकडे पाहते. तर निरूपाला सुद्धा धक्काच बसतो की बापरे, सुधाकर रावांनी एवढा टोकाचा निर्णय घेतला. तर मीरासुद्धा आता खूपच घाबरते आणि ती म्हणते बाबा प्लीज असं नाही आहे, तुम्ही समजून घ्या. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मीरा आता रियाचा गृहप्रवेश करणार असते, त्यासाठी तांदळाचं मापटं घेऊन ती समोर जाते खरं, पण आता निरूपा म्हणते, ए थांब, अगं काय तुझी हिंमत गं, या पोरीमुळे माझ्या नवऱ्याला जेलात जावं लागलं आणि नको नको ते सहनसुद्धा करावं लागलं. आता हिला धक्के मारून बाहेर काढायचं सोडून तू काय आरतीचं ताट घेऊन ओवाळायला निघालीस का, असं म्हणून ती आरतीचं ताट जे असतं ना तेच भिरकावून लावणार असते. तोच सत्या निरूपाचा हात पकडतो आणि म्हणतो, आडवं यायचं काम नाही, कारण मी हिच्या बापाला ना शब्द दिलाय, लेकीला या घरात अजिबात कसलाही त्रास होणार नाही असं निरूपाला अगदी खडसावून सांगतो. त्यामुळे रिया आता गालातच हसते आणि सत्याकडे पाहते. तर आता निरूपाचा सुद्धा नाईलाज होतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.